नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, AL Academy या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती पेपर दोन हजार चोवीस पद शिपाई, हमाल व लिपिक या सर्व पदांसाठी उपयुक्त प्रश्नसंच आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज कव्हर करणार आहोत. या कारणास्तव मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे, का तर अशी नवीन आणि महत्त्वपूर्ण माहिती आपणास नक्की मिळत राहील. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, संसदेच्या वरिष्ठ सभागृहात किती जागा आहेत? संसदेच्या वरिष्ठ सभागृहामध्ये किती जागा आहेत? ऑप्शन क्रमांक एक म्हणजेच दोनशे पन्नास हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कायद्यानुसार राष्ट्रपतींना काढून टाकता येते? भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कायद्यानुसार राष्ट्रपतींना काढून टाकता येते? ऑप्शन क्रमांक दोन अनुच्छेद एकसष्ट हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, निळा सावळा झरा वाहत आहे विशेषण ओळखा. निळा सावळा झरा वाहत आहे या वाक्यातील विशेषण ओळखायचं आहे आपल्याला. ऑप्शन क्रमांक दोन निळा सावळा हे आपलं विशेषण आहे, हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, ध्वनीचा वेग सर्वाधिक कोणत्या अवस्थेत असतो? ध्वनीचा वेग सर्वाधिक कोणत्या अवस्थेत असतो? ऑप्शन क्रमांक चार म्हणजेच स्नायू अवस्थेत हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, भारतात सुमारे पंच्याण्णव टक्के परकीय व्यापार कशाने होतो? भारतात सुमारे पंच्याण्णव टक्के परकीय व्यापार कशाने होतो? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजेच सागरी मार्ग हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, घटना समितीची स्वीकृत निशाणी खालीलपैकी कोणती होती? घटना समितीची स्वीकृत निशाणी खालीलपैकी कोणती होती? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजेच हत्ती हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, लोकसभा व राज्यसभा यांचे संयुक्त अधिवेशन राष्ट्रपतीने बोलवल्यास त्याचे अध्यक्षपद कोण भूषवतो? लोकसभा व राज्यसभा यांचे संयुक्त अधिवेशन बोलवल्यास त्याचे अध्यक्षपद कोण भूषवतो? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजेच राष्ट्रपती हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, मृदा योजनेअंतर्गत जास्तीत जास्त किती कर्ज दिले जाऊ शकते? मृदा योजनेअंतर्गत जास्तीत जास्त किती कर्ज दिले जाऊ शकते? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजेच दहा लाख रुपये हे आपलं करेक्ट आन्सर होईल.
पुढचा प्रश्न, अकोला जिल्ह्यात खालीलपैकी कोणते कृषी संशोधन केंद्र आहे? अकोला जिल्ह्यात खालीलपैकी कोणते कृषी संशोधन केंद्र आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजेच कापूस संशोधन केंद्र हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. राज्यातील सर्व विद्यापीठांचा कुलपती जबाबदारी खालीलपैकी कोण निभावतो? राज्यातील सर्व विद्यापीठांचा कुलपती जबाबदारी खालीलपैकी कोण निभावतो? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजेच राज्याचा राज्यपाल हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. एखादे विधेयक राष्ट्रपतीने मंजुरी देण्यास टाळले असले तर अशावेळी राष्ट्रपती कोणता अधिकार वापरत असतो? एखादे विधेयक राष्ट्रपतीने मंजुरी देण्यास टाळले असेल तर अशावेळी राष्ट्रपती कोणता अधिकार वापरत असतो? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजेच नकाराधिकार हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रात कापूस उत्पादनासाठी कोणते विभाग अग्रेसर आहे? महाराष्ट्रात कापूस उत्पादनासाठी खालीलपैकी कोणते विभाग अग्रेसर आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजेच विदर्भ व मराठवाडा हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील दगडी कोळशाचा प्रामुख्याने कशासाठी वापर केला जातो? महाराष्ट्रातील दगडी कोळशाचा प्रामुख्याने कशासाठी वापर केला जातो? ऑप्शन क्रमांक एक म्हणजेच औष्णिक विद्युत निर्मित करण्यासाठी हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, ग्रामपंचायतीचे दैनंदिन कामकाजासाठी कोण जबाबदार असतो? ग्रामपंचायतीचे दैनंदिन कामकाजासाठी खालीलपैकी कोण जबाबदार असतो? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजेच ग्रामसेवक हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. परराष्ट्र धोरण हे कुठल्या यादीत सूचीत समाविष्ट आहे? परराष्ट्र धोरण हे कुठल्या यादीत किंवा सूचीमध्ये समाविष्ट आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजेच केंद्रीय यादीत किंवा सूचीमध्ये हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, जिल्हा परिषदेत सर्वात महत्त्वाची समिती कोणती? जिल्हा परिषदेमधील सर्वात महत्त्वाची समिती कोणती आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजेच स्थायी समिती हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, राष्ट्रपती लोकसभेकरिता कोणत्या समाजाच्या दोन सदस्यांची नेमणूक करतात? राष्ट्रपती लोकसभेकरिता कोणत्या समाजाच्या दोन सदस्यांची नेमणूक करतात? ऑप्शन क्रमांक चार अँग्लो इंडियन हे आपलं करेक्ट आन्सर होईल.
पुढचा प्रश्न, भारतातील ग्रामीण स्थानिक शासन संस्थेला काय म्हणतात? भारतातील ग्रामीण स्थानिक शासन संस्थेला काय म्हणतात? ऑप्शन क्रमांक दोन ग्रामपंचायत असे ग्रामीण स्थानिक शासन संस्थेला म्हणतात. हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणता दिवस संयुक्त राष्ट्र दिवस म्हणून साजरा केला जातो? खालीलपैकी कोणता दिवस संयुक्त राष्ट्र दिवस म्हणून साजरा केला जातो? ऑप्शन क्रमांक चार चोवीस ऑक्टोबर हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणते शहर कृष्णा व पंचगंगा नद्यांच्या संगमावर आहे? खालीलपैकी कोणते शहर कृष्णा पंचगंगा नद्यांच्या संगमावर आहे? ऑप्शन क्रमांक तीन नरसोबाची वाडी हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, आंतरराष्ट्रीय खारफुटी परिसंस्था संवर्धन दिन म्हणून दरवर्षी कोणता दिवस साजरा केला जातो? आंतरराष्ट्रीय खारफुटी परिसंस्था संवर्धन दिन म्हणून दरवर्षी कोणता दिवस साजरा केला जातो? ऑप्शन क्रमांक दोन सव्वीस जुलै हा दिवस हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, तहसीलदार हे कोणावर देखरेख ठेवण्याचे कार्य करतात? तहसीलदार हे कोणावर देखरेख ठेवण्याचे कार्य करतात? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजेच तलाठी हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. अगरतळा व अखौरा रेल्वे प्रकल्प भारत आणि कोणत्या देशाशी संबंधित आहे? आगरतळा अखौरा हा रेल्वे प्रकल्प भारत आणि कोणत्या देशाशी संबंधित आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजेच बांगलादेश हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, दोन हजार चौतीसमध्ये फिफा विश्वचषक कोणत्या देशात आयोजित केला जाणार आहे? दोन हजार चौतीसमध्ये फिफा विश्वचषक कोणत्या देशात आयोजित केला जाणार आहे? ऑप्शन क्रमांक तीन सौदी अरेबिया हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, म्यानमारच्या समाजजीवनावर कोणत्या धर्माचा प्रभाव आहे? म्यानमारच्या समाजजीवनावर कोणत्या धर्माचा प्रभाव आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजेच बौद्ध धर्माचा हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, अबुआ आवास योजना कोणत्या राज्याशी संबंधित आहे? अबुआ आवास योजना ही कोणत्या राज्याशी संबंधित आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजेच झारखंड राज्याशी हे आपलं करेक्ट आन्सर होईल.
पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या फळपिकासाठी दाब कलम वापरतात? खालीलपैकी कोणत्या फळपिकासाठी दाब कलम वापरतात? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजेच पेरू हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, शिखांचे गुरु डॅश डॅश यांच्या काळात सुवर्ण मंदिराची उभारणी करण्यात आली. शिखांचे गुरु म्हणजेच कोणत्या शिखांच्या काळात सुवर्ण मंदिराची उभारणी करण्यात आली? ऑप्शन क्रमांक तीन गुरु रामदास हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, निष्काम कर्ममठाचे उद्दिष्ट काय होते? निष्काम कर्ममठाचे उद्दिष्ट खालीलपैकी काय होते? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे स्त्रियांची सेवा करणे हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, शाहू महाराजांनी कोल्हापुरात कोणत्या समाजसुधारणा घडवून आणल्या? शाहू महाराजांनी कोल्हापुरामध्ये कोणत्या सुधारणा घडवून आणल्या? ऑप्शन क्रमांक एक म्हणजेच अस्पृश्यता व जातीभेद निवारण हे आपलं करेक्ट आन्सर होईल. मित्रांनो, आपल्याला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.